तर नमस्कार मंडळी, आपण आज एकदा आलेलो आहोत आंतरपीक पद्धतीच्या शेतीमध्ये. अनेक प्रकारच्या फळबागांची लागवड करून शेतकरी बांधव चांगलं उत्पन्न घेत आहेत. या ठिकाणी पेरूही काही दिवसामध्ये मार्केटिंगसाठी येणार आहे. सध्या संत्रा चालू झालेला आहे. दिवाळीचा सीझन आहे तर फुलंही चालू झालेले आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्यासोबत शेताचे मालक जोडले जाणार आहेत. नारळ, संत्रा, पेरू अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फळझाडांची लागवड स्वतःचा.
आणि ते मेडीवाले होणे काय इथं दुसऱ्या जगाला त्या धनंजय मुंडेच्या मागं लागलेत लोक.
मग काय तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणार ते सगळे मराठी लोकांचे हेडू करून घ्यायला तर काही बोलायला तिथं
काही बोललं नाही पाहिजे असं.
नाही तर काय.
हो ना. या ठिकाणी बाबा आहेत आणि महाराष्ट्रातील कृषी मंत्री असलेले काही दिवसापूर्वी धनंजयजी मुंडे साहेब यांचे फॅन आहेत. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात की साहेबांचे फॅन आहात.
हा,
काका रामराम, तुमचं परत एकदा स्वागत आपल्या चॅनलवरती.
राम राम. बरं.
अख्खा महाराष्ट्र तुम्हाला पाहतो.
हां,
काय म्हणाल, महाराष्ट्राच्या राजकारणाला काय कीड लागली का?
काय कीड नाही तर काय, हे काय सगळे जातीवादी होऊन गेले. हे काही राजकारण आहे का असलं?
काय नेमकं व्हायलंय काय राजकारणामध्ये?
राजकारण म्हणजे काय, ते त्याचे मंत्री वेगळेच बोलणार, ह्याचे मंत्री वेगळेच बोलणार. अहो ते वाल्मिकरण मारलं तर वाल्मिकरण तर ते गुन्हेगार आहेत, त्याला गुन्हेगारला का बिनगुन्हे चोराला मलिदा आणि गुन्हेगारला फाशी, ही काही पद्धत आहे वागणुकीची सरकारची?
महाराष्ट्र प्रशासनासोबत तुम्ही अनेक वर्षे ग्रामपंचायतीमध्ये सरपंच राहिलात.
अहो 74 पासून हाव, 74 पासून
1974 पासून मुंडे साहेबांचा काळ पाहिला, असं कधी महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटलं होतं का?
असलं कधीच नाही फायरा.
शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं सगळं.
सगळं शेतकऱ्याच्या जीवावर.
बरं, या ठिकाणी उत्तम प्रकारची शेती करत करत राजकारणामध्येही रस असलेले काका, जे की महाराष्ट्राचं कुलदैवत मुंडे साहेब यांच्या विचारधारेतून अनेक वर्षे जीवनाचा आनंद घेत घेत इथपर्यंत आलेत आणि त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाला सध्या कीड लागली आहे. याच्यावर काय सोल्युशन काय निघाल? पंकजाताई मुख्यमंत्री झाल्या तर फायदा होईल का?
मुख्यमंत्री होईल तर होईल, बरं आता तरी सगळ्या जनते ह्या बी लोकांना त्याही लोकांना नीट वागावं, असं भेदभाव करून वागू नये जनतेमध्ये, भेदभाव करून वागू नये.
म्हणजे भेदभाव करून वागू नये. विषय कुठंतरी येतो जेव्हा शाळेतील
कायद्याने घ्या आरक्षण घ्यावं.
आरक्षण पाहिजे,
अहो त्या मुख्यमंत्र्याला शिवा देणं, ह्या लोकांना शिवा देणं, हे का उगाच उगाच हे आरक्षणच आहे का हे?
म्हणजे सध्या कुठंतरी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे.
सगळं ते निर्माण करायचं.
ना हिंदू बनना आहे ना मुसलमान.